सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. शिरोळ तालुक्यातील नदीकाठच्या गावांमध्ये मोठ्या प्रमाणावर पूरग्रस्तांचं स्थलांतर झालंय. अशा कठीण काळात टाकळीवाडीतील गुरुदत्त साखर कारखान्याच्या वतीनं हजाराहून अधिक पूरग्रस्तांचं स्थलांतर करण्यात आलंय. चेअरमन माधवराव घाटगे यांनी स्वखर्चातून पूरग्रस्तांना छावणी सुरू करून आधार दिलाय. शिरोळ तालुक्यात mahapur आलाय. टाकळीवाडीतील गुरुदत्त साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रातील गावातील पूरग्रस्तांना कारखाना स्थळावर स्थलांतरित केलंय. चेअरमन माधवराव घाटगे, कार्यकारी संचालक राहुल घाटगे यांनी छावणीतील पूरग्रस्त नागरिक आणि जनावरांची सोय केली आहे. या छावणीत बस्तवाड, राजापूर, खिद्रापूर, राजापूरवाडी, जुने दानवाड, कुरुंदवाड, नवे दानवाड, चंदूरमधील पूरग्रस्त कुटुंब वास्तव्यास आली आहेत. माधवराव घाटगे यांच्या माध्यमातून दोन हजार पाच, दोन हजार एकोणीस, दोन हजार एकवीसच्या महापुरानंतर दोन हजार चोवीसच्या महापुरातही पूरग्रस्तांच्या मदतीसाठी गुरुदत्त परिवार धावून आलाय. जनावरांना चारा उपलब्ध व्हावा यासाठी तीस एकरातील ऊस उपलब्ध करून दिलाय. जनसंपर्क अधिकारी विकास चौगुले यांच्या पुढाकारानं कर्मचारी वर्ग दिवस रात्र पूरग्रस्तांना मदत करत आहे. कारखान्याच्या या कार्याचं कौतुक होत आहे.